Jarange Patil साहेब, तुमची आम्ही टी व्हीला बातम्या बघतो, इतर व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम जे जे चॅनल असतील त्या चॅनलवर तुमचे मी रोज व्हिडिओ, तुमची भाषा सगळं बघतो. पण शंभर टक्के तुमची भाषा आज ढासळलेली आहे. तेही कोणाचं ऐकत ऐकून तुम्ही शरद पवार साहेबांचं ऐकून तुम्ही तुम्ही कोणतीही निवडणूक आली की लगेच तुम्ही घराच्या बाहेर निघतात आणि निवडणूक संपली की तुम्ही तुमच्या घरी जाऊन बसतात. कुठं आंदोलन नाही, उपोषण नाही, मोर्चे नाही, काही करत नाहीत. आता हे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका न महापालिका नगरपंचायतच्या निवडणूक आल्यामुळे तुम्ही आता परत घराच्या बाहेर निघाले आहेत. हे अजिबात योग्य नाही. तुम्हाला आरक्षणाचं काही काही घेणं देणं नाही. तुम्हाला फक्त भारतीय जनता पार्टीच्या व महायुतीच्या सरकारची तुम्हाला फक्त बदनामी करायची आहे. आणि तुम्ही तुमची भाषा आज देवेंद्र फडणवीस व ना नारायण राणे कुटुंब यांच्यावर तुम्ही बोलतात. शरद पवार पंचवीस वीस पंचवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्यावर तुम्ही एक शब्द तरी बोलतात का? त्यांनी किती आरक्षण दिले हे तुमचं मला नेमकं चाललंय काय? शरद पवार साहेबांचे साठ सत्तर वर्षे सरकार होते, केंद्र सरकार होते, केंद्र सरकार होते, महाराष्ट्र सरकार होते, सगळे म कृषी मंत्री होते, सगळे मंत्री त्यांचे होते. एवढ्या वर्ष एवढे मंत्री होते, मग त्यांनी मराठ्यांना किती आरक्षण दिलं हे तुम्हाला माहीत नाही का? मग तुम्ही शरद पवार साहेब व इतर राष्ट्रवादी नेते, काँग्रेसचे नेते त्यांच्यावर तुम्ही बोलता का? सोनिया गांधी बोलता का तुम्ही? राहुल गांधी बोलता का? शरद पवार साहेब यांच्यावर बोलता का? यांच्या झाडं एक शब्द सुद्धा यांच्यावर बोलत नाही. तर तुम्ही येऊन जाऊन ते देवेंद्र फडणवीस आणि बा भारतीय जनता पार्टीचे मंत्री असतील, खासदार असतील, ते त्यांच्यावर बोलतात. चिना हंडा टाना हंडा, काय कुठली भाषा आहे ही? चिना हाना टाना आहे का? वाटो पडा का चिना टाना हाना तुम्हाला? ह्या अशा भाषा वापरू नका. तुम्ही तुमच्या ज्या तुमची जी खुशीने जरा सरकारला विनंती करून आरक्षण मिळवा. आरक्षण मिळून काय कोणी हातात नाही, हे हायकोर्टात गेले गेलेले ती तुम्हाला माहीत नाही का? हे सरकारच्या कोणी हातात राहिलेलं नाही, हे कोर्टात कोर्टात गेलेले. तुम्हाला सगळं माहिती असून तुम्ही हे मुद्दाम तुमचा कार्यक्रम चालू आहे, हे अजिबात योग्य नाही असं मी तुम्हाला सांगतो. आणि तुमच्यावर आता ही मुंबई मोर्चा माणसं येणार आहेत ना, ती सगळी काँग्रेसची काँग्रेसची मराठी लोक इथं, शरद पवार गट राष्ट्रवादी मराठी लोक इथं, हे असा तुमचा कार्यक्रम चालू आहे. मग तुम्ही शरद पवारला काय विरोध करीत आहेत? मला मला तेवढं तुमचा सवाल आहे. मी मराठी, मी प्युअर खानदान मराठी, आणि ह्याला ह्याला कोणाला कमेंट जे हाणायचे तर कमेंट हाना. मी आत्ता जे बोललो ते सत्य बोलूय. फक्त ह्याला ह्याला कमेंट करून हाणतं की तुतारीवाली, काँग्रेसवाली. मग तुम्ही मला सांगा, जरांगे पाटील मी आत्ता नावं घेतलेल्या आमचे राहुल गांधी, सोनिया गांधी यांचे मेन मेन नेते आहेत ते, पुन्हा शरद पवार साहेब यांच्यावर एक शब्द तरी बोलतात का? आणि नेमकं चाललंय काय? हे राजकारण करू नका तुम्ही. ही फक्त निवडणूक आल्यानंतर बाहेर निघतात, इतर टायमाला घरात बसतात, त्यांना कशाचं काय घेणं देणं नाही. आणि शरद पवार साहेबांनी ह्या जरंग्या पाटलासारखी चार पाच चार पाच सांभाळल्यात. फोन केला गेलं की निवडणूक आली गेलं की कुठे दंगल घडवायची, कुठे जाळपोळ करायची, हे असं चाल चालू आहे, चालू चालू आहे असं लोक म्हणतात. मी काय फोन केला बघितलेलं नाही त्याचं, असं लोकांची चर्चा आहे. फेसबुकला फेसबुकने बघतोय, व्हॉट्सअप बघतोय, इथं सगळं टी व्ही टी व्ही बघतोय. मोठे मोठे मंत्री बोलतात, खासदार बोलतात, आमदार बोलतात. हे नेमकं चाल चाललंय काय? तुम्ही एक मला एकच सांगा तुम्ही, मग निवडणूक संपली की जरांगे पाटील घरात का बसतात? एक शब्द शब्द तरी बोलतो का मराठा मराठ्या ह्याच्या आरक्षणाची बोलतो बोलतोय कोणी? निवडणूक आली तुम्ही का बाहेर निघता? जरांगे पाटील साहेब, तुम्हाला माझी हात जोडून विनंती, तुम्ही फक्त महायुतीचे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करू नका ना. हे सर्व बडे बडे नेते शरद पवार साहेबांसारखे, राहुल राहुल गांधी साहेबांसारखे यांच्या सर्वांवर तुम्ही सरकारवर आरक्षण द्यायचं हातात नाही. त्यांच्या सुद्धा विरोध पक्षाचा खासदार आमदार आहेत, मंत्री आहेत, जुने अनुभवी शरद पवार साहेब पण वीस पंचवीस मुख्यमंत्री होते, ते त्यांना तर शंभर टक्के अनुभव आहे. मग ते त्यांनी त्यांचे सरकार असताना आता मध्ये तीन वर्ष त्यांचं सरकार होतं, मग तुम्ही का नाही मोर्चे त्या टायमाला तीन वर्ष तुम्ही का नाही मोर्चे काढले? तुम्ही आता भारतीय जनता पार्टी सरकार आलं की तुम्ही मोर्चे काढायला सुरू करतात. मग शरद पवार साहेबांनी मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी किती मोर्चे काढले, किती किती प्रयत्न केले, केले काय तुम्ही सांगा ना, खरं बोला ना काहीतरी. कारण सचिन हाणला आणि टन हाणला, हे असं जमतंय कुठं? तुमची भाषा बदला. ही सर्व महाराष्ट्रातील देशातील सर्व सर्व नेते बसून आरक्षण देतील, पण तुमची भाषा बदला. हे मोर्चे लोकांना त्रास देणे, जाळपोळ करणे, एखाद्या आमदाराचं घर जाळणे, आमदाराला शे देणे, मंत्र्यांना शे देणे, कुठली भाषा ही? अशी भाषा वापरून आरक्षण मिळेल का कुठं? तुम्ही मला एक तुम्ही मला एकच दाखवा, एकच शब्द दाखवा. तुम्ही शरद पवार साहेबांच्या विरोधात बोल बोलत बोलला का? राहुल गांधी विरोधात बोलता का? सोनिया गांधी त्यांचे बडे बडे नेत्यांवर तुम्ही बोलता का? येऊन जाऊन देवेंद्र फडणवीस, येऊन जाऊन देवेंद्र फडणवीस, कार काय चाललंय? एवढं एवढं नका ना, एवढं नका ना. सगळ्या लोकांना कळलंय तुम्ही कसं वागता, तुमचा पक्ष कोणता आहे, तुम्ही कोणाचं ऐकतात, सगळ्या लोकांना माहिती आहे, म्हणून कोण बोलत नाही. मी तुम्ही मराठीचा, मी मराठीचा, मी मी खरं बोलतोय, खरं खरं पाहिजे काहीतरी का उगाच काहीतरी बडाबडा बडाबडा करत बसायचं असं नका करू राव, खोटं नका बोलू. असं मी तुम्हाला सांगतो, एक मराठा लाख मराठा, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. कळतं का कोणाला काही? सत्यमेव जयते, रामकृष्ण हरी.